आज जर बाई म्हणते शेतकऱ्यांनो उधारी द्या ट्रॅक्टरची, पण बाईला काय दिलं पाहिजे? बाईला काय दिलं पाहिजे? लाडक्या बहिणीची योजना आली, लाडकी बहीण ही योजना आली, मुख्यमंत्र्यांना बहीण मिळाली. पंधराशे रुपये पगार, पंधराशे रुपये पगार. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर.
ए बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर.
कुठं गेले तर माळवत करना आता येऊन बसा मोर. आणि म्हणून आज गव्हर्नमेंटनी योजना काढली, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, मग लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये पगार, पण दाजीला काय? दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर, मग उधाऱ्या ठोल्या कोणी? तीन चाकाची रिक्षा आली, आमच्या ड्रायव्हरने कमाल केली. तीन चाकाची रिक्षा आली, आमच्या ड्रायव्हरने कमाल केली. फुकाट राशनची बोली, गरिबाची चूल पेटली. अर्थसंकल्प दादाने दिला, सुखी संसार सरकारने केला. अर्थसंकल्प दादाने दिला, सुखी संसार सरकारने केला. आता नाही राहिली किरकिर, आता नाही राहिली किरकिर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर.
बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी हे ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी हे ट्रॅक्टरचा ड्रायव्हर.
दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर, दाजी म्हणजे रामदास गुंड आणि बाई म्हणजे तानाजी माळवतकर. पलंगावर बसून गप्पा मारती काय आणि आमच्या ट्रॅक्टरच्या उधाऱ्या गोळा करायला निघाली काय? पण या महिला मंडळासाठी जी सरकारने योजना आणली ती कशी? सरकारी योजना ही महान, वर्षात सिलेंडर तीन. सरकारी योजना ही महान, वर्षात सिलेंडर तीन. आलं राज्य शिर्यांचं जाणं, मुलींना मोफत शिक्षण. आलं राज्य शिर्यांचं जाणं, मुलींना मोफत शिक्षण. योजना मोठी फुकट एस टी, ये योजना मोठी फुकट एस टी. पंच्याहत्तर वर्षाच्या वर, पंच्याहत्तर वर्षाच्या वर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर.
बाई बसली पलंगावर दाजी हा ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी हा ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी हा ट्रॅक्टरचा ड्रायव्हर.
पहा मंडळी, आज महिला मंडळाला सुरक्षा म्हणून पंधराशे रुपये पगार, वर्षाला तीन सिलेंडर, मुलींना मोफत शिक्षण, पण लोकांना फुकट एस टी. कधी? पंच्याहत्तर वर्षाच्या वर. पंच्याहत्तर वर्षाच्या वर राहिला तर बाबा बरं, नाही तर एस टी फुकट आणि माणूस आहे फुकट. ह्या सरकारच्या ज्या स्कीमा आहेत, ज्या स्कीमा आहे, हे सरकार कुणासाठी करतं? तर हे तुमच्या आमच्या सगळ्याच्या भल्यासाठी करतं. पण बहिणीला पंधराशे रुपये पगार दिला, या योजनेचा फायदा काय? बहीण भावाचा लोभ असावा, बहीण भावाचा लोभ असावा, भावाला राखी बांधावा. कालची पौर्णिमा झाली ना. बहीण भावाचा लोभ असावा, भावाला राखी बांधावा, बाप लेकाचा विचार हवा, नको कोर्टात बहिणीचा डावा. कशासाठी भाऊसाहेब लोणकर हे बहिणीनं नाथ नको जपायला. बाप लेकाचा विचार हवा, नको कोर्टात बहिणीचा डावा. आली दिवाळी साडीनं चोळी, आली दिवाळी साडीनं चोळी, बहिणीचा हस्त मस्तकावर, भावाच्या हस्त मस्तकावर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर, बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर, बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर.
बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर.
पहा मंडळी, आज या ठिकाणी थोर पत्रकार असे आमचे गणेशदादा चोरे साहेब हे का म्हणायचे तर एक दिवस नागपंचमी आली, कार्यक्रमाला चाललो आणि अरुण टेलर साहेबांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं आता या लाडक्या बहिणी योजनेसाठी काहीतरी झालं पाहिजे. आणि म्हणून टेलर साहेब तुमच्या शब्दाला मान दिला आणि रामदास गुंडाचं गाणं इथून लोणीला जावं तोपर्यंत तयार झालं. याला शीघ्र कवी म्हणते. अशा वेळेला बहीण भावाचा लोभ असावा, बहिणीनं भावाला राखी बांधावा, बाप लेकाचा विचार असावा, नको कोर्टात बहिणीचा दावा. हे जर भांडणं या स्कीममधून जर मिटले तर सरकारला सुद्धा आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. पण भानगड अशी सगळ्यात मोठं दुःख एकच आहे, राखी जरी बांधली तरी माळोदकर तुमची कलगी थांबत नाही. आणि म्हणून वयोवृद्ध योजना ही भारी, वयु वयोवृद्ध योजना ही भारी, सुखी झाले म्हातारा म्हातारी. किती सरकारने योजना काढावं, म्हातारा माणूस झालं त्याला पंधराशे रुपये पगार चालू आहे वयोवृद्धांना. महिला काम करते तिला पंधराशे रुपये. त्याच्याही पलीकडे जात असताना तुमच्या आमच्या जवानांना तरुणांना दोन हजार रुपये किसान योजनेमधून मिळतात. आणि म्हणून वयोवृद्ध योजना ही भारी, सुखी झाले म्हातारा म्हातारी.
सरकार आलं तुमच्या द्वारी, नको दिल्ली महाराष्ट्राची वारी. आता सरकार आपल्या द्वारी येते, आपल्याला दिल्ली महाराष्ट्राची वारी करायची गरज नाही, हे मला अरुण टेलर साहेबांनी सांगितलं. सरकार आलं तुमच्या द्वारी, नको दिल्ली महाराष्ट्राची वारी. शाहीर रामदास मन हे जीवन गाणं, शाहीर रामदास मन हे जीवन गाणं. बहिणीनो करा विचार, बहिणीनो करा विचार. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर.
बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर.
बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर. बाई बसली या पलंगावर न दाजी ट्रॅक्टरचे ड्रायव्हर.
बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. बाई बसली पलंगावर दाजी ट्रॅक्टरचा ड्रायव्हर. हा.